चिंगाडी सुद्धा आलेली आहे तिथे बघा. ही बघा, ही बघ, जिवंतच आहे. आणि आपण याला आता पाण्यात सोडतो आहोत. हे बघा, गेला. Go baby go, know your dad, call know your dad. <laughs> तुम्ही मावशाचं झाड आलेलं आहे हो तिला. हे बघा मावशा खुश. हे मावशाचं झाड आहे. म्हणजे हे बघा आलेला आहे. हा बघा, बघा किती मोठा आहे बघा. कॅमेरा दिसतो का? हा, हे बघा, हा मी पूर्ण काढलेला आहे आता. हो बघा. तर नमस्कार मंडळी, मी आहे Dahanuchakoli. तर आपल्या व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे की आज आपण जात आहोत मासे मारण्यासाठी. आणि आज आपण जी मासे पकडणार आहोत ते एक बघण्यासारखेच आहेत, कारण काल आम्ही जाळी टाकून आलेलो होतो कारगिलची. ती जी जाळी आहे त्याला कारगिलची जाळी सांगतात, तर ती जाळी टाकलेली आहे. तर आज आपण ती चेक करण्यासाठी जात आहोत. तर पुढे तुम्हाला मी दाखवतोच की त्या जाळीमध्ये कोणकोणते मासे येतात, कसे असतात, तर आपण ते सर्व बघूया. आणि आज आपण बघायला गेलो तर धुका पण खूप पडलेला आहे, किनारा सुद्धा दिसत नाही. हे बघा, तरी आपण आता पुढे जात राहूया, मग आपल्याला समजेलच. हे बघा, आपण 7 वाजता तिकडे पोहोचणार आहोत. 7 वाजता आपण तिकडे पोहोचणारच. आणि अटीतटीचा सामना, अटीतटीचा सामना पकडताना मावशा आणि पकडलेला आहे. आणि आता आपलं इंजिन सुद्धा बंद झालेलं आहे. तर आता वाटत आहे शांती. तर बघूया आता. जाडीसुद्धा गुंती पडलेली आहे आणि जेव्हा जाडी गुंती पडते तेव्हा खूप कंटाळा येतो आणि नर्वसपणा पण वाटतो. परंतु काय नाही, आता आपण जे झालं ते झालं, पाहूया आता. आपले भाऊ उचलत आहेत नांगर, तर काय येतं ते बघूया आपण पुढे, दाखवतोच तुम्हाला मी. हे बघा, काठी आलेले आहे. आता तुम्ही सांगतील काठी अशी का, ही काठी अशी खालेली का? तर तुम्हाला असं वाटेल की उंदराने खाल्लं. तर जसं आपल्या घरी उंदीर असतो तसं समुद्रामध्ये पण एक उंदीर असतो, त्याला केंड सांगतात. त्या माशाने ही काठी खाल्लेली आहे. हे बघा, कुतळून कुतळून खाल्लेले आहे पूर्ण. असंच ते खूप असे आमचे मासे नासाडी करून टाकतात. हे बघा, पिशवीसुद्धा खूप समुद्रामध्ये कचरा खूप आता टाकले जाते, म्हणून समुद्रात खूप प्रदूषण होत आहे. <coughs> ही बघा चिंबोरी आली, कुर्ली, कुर्ली चिंबोरी. ह्याला आम्ही पूर्णच काढण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तो शोभायला चांगला दिसतो. आणि चिंबोरीचं वैशिष्ट्य असं आहे की याला मागच्या बाजूनेच पकडायचं असते. पुढे जर पकडलं इकडे तर हा चावा घेतो, इकडे पकडलं की त्याचे हात जे आहेत चावा मारणारे ते येत नाही. हे बघा, बरोबर कॅमेरा दिसतं ना. दुसरं पॉपलेट आलेलं आहे. हे बघा, जिवंत पॉपलेट,
त्यात नाही आपल्या मावशा.
जिवंत पॉपलेट. हे बघा, अशा प्रकारे दोन पॉपलेट आलेले आहेत.
अवस्था काय ना.
आणि एक जाळ घेऊन झालेलं आहे. तर बघूया एक जाळीमध्ये किती मासे आले. हे बघा, फक्त काठी आणि चिंबोरी 2-3 काठी झालेले आहेत, परंतु काही नाही. अजून आपली अशी आपली बरीच जारं आहेत, 15 तरी जाळी आहेत. आपण बघूया त्या जाळीमध्ये सुद्धा काय काय आपल्याला मासे येतात. आता आपण निराश होऊ नका, येणारच आपल्याला आज काही ना काही बघायला भेटणारच आहे. आता आपण दुसऱ्या जाळाकडे वळूया. वाव आलेले आहे. ही बघा, ही वाव म्हणजे समुद्री साप.
कोणती लागलो
आणि तुम्हाला असं वाटेल किती वाली वाव, दिसलाय का wow, wow wow wow, oh my God, wow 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 wow. पण ही ती वाव नाही, ही समुद्रातली वाव आहे. हा साप आहे समुद्री, परंतु ह्याचा खिमा एक नंबर लागतो. ही जी वाव आहे ही जिवंतच आहे. हे बघा, तिथं खिमा एक नंबर लागतो.
कोथील लागलो कोथील
आणि ही ती वाली वाव नाही, परंतु काही पण सांगा, वाव वाव वाव. हे बघा, कोतीला सुद्धा आलेला आहे. ह्याला अजून डोमा सांगतात. हे बघा. आणि मासे तुम्हाला मी सांगितलंच होतं की कारगिलच्या जाळ्यात वेगवेगळ्या प्रकारची मासे आपल्याला पाहायला भेटतीलच. आणि ही जी वाव आहे ती जास्त करून काठीवरच येते. मला तर असं वाटतं की हिला कापून काढायला लागेल.
नाही देखील तू कॅमेरामध्ये कॅमेरा कटना काय कर.
हे बघा, दिसते का? मावशा कातला मार थोडा. आपल्याला थोडीशी जाळी कट करून काढावं लागेल. हे बघा, जिवंत वाव, एक नंबर वाव. हे बघा, हा जरासा लहान आहे. शिंगाडी सुद्धा आलेली आहे. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळतील. कारगिलची जाळीच तशी असते, ह्याच्यामध्ये कोणता पण मासा लागू शकतो. गेल्या वर्षी आम्हाला मोठा असा कोता सापडला होता, एक वेळेस फरासुद्धा सापडला होता, आणि आपण जे सांगतात बोलाडी ते सुद्धा सापडले होते. तसे मासे आता पण बघायला मिळाले पाहिजेत, सांगता येत नाही, बघायला सुद्धा मिळतील. बघूया आपण. आलेला आहे हा बघा, बघा किती मोठा आहे बघा, कॅमेऱ्यात दिसतो का? हा हे बघा, आता भाऊ आपल्याला काढून दाखवतील.
हा म्हणजे पूर्ण वेटाडा मारून बसलेला असतो, पूर्ण इकडचं तिकडे. हा सापडला, आताशी आहे यो नांग.
गणांग तसी.
आणि हा मी पूर्ण काढलेला आहे आता. हो बघा, जबरदस्त. आणि आपल्याला दोन आलेले आहेत तसे, पुढे पण येतीलच, पाहूया आपण पुढे काय ते. आणि पुन्हा दुसरी आलेले आहे टायगर, हे जराशी मोठे आहे. हे बघा, मावशा काढत आहे. हे बघा, जिवंत फडफड करते. हे बघा, ही आपल्या होडीतून उडून सुद्धा जाऊ शकते. मावशाला जास्त दिसत नाही म्हणून ते काढताना त्यांना त्रास होतो. हे बघा, हातात येत सुद्धा नाही. हिला टायगर कोलंबी सांगतात. म्हणजे ही कोलंबींची ही काय तर किंग आहे. हे बघा, पडली का Babyshark. ह्याला मालवा सांगतात. Mushi अलग आणि हा मालवा अलग. हे बघा, ही Babyshark आहे आणि आपल्या जाळीमध्ये फसलेले आहे. तुम्हाला सांगितलं होतं ना, वेगवेगळ्या प्रकारची मासे येतील, वेगवेगळ्या प्रकारची. हे बघा, मुशीचं टोन जे आहे ते वेगळं असते आणि याचं बघा, ह्याला मालवा सांगतात, मालवा. छोटूसा वर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही किती छोटूसा आहे. हे बघा, आता आपण ह्याला काय करायचं, खायला गेलं तर एक घास सुद्धा येणार नाही ह्याच्याने, जेवता सुद्धा येणार नाही. म्हणून आपण ह्याला पाण्यात ह्याला जिवंतच आपण सोडून देऊया, जेणेकरून हा पुन्हा आपल्या जाळीत येईल मोठा होऊन. जा जा, go baby go, call your dad. <laughs> एकदम तगडी Mushi. हे बघा, Mushi आलेली आहे. आणि तुम्हाला जे सांगत होतो कारगिलचं झाड, ते हेच ते कारगिलचं झाड आहे. हे बघा, आणि ह्याच्यामध्येच वेगवेगळ्या प्रकारचे मासे लागतात. ही Mushi आलेली आहे. हे बघा, शिंगाडी सुद्धा आलेली आहे तिथे बघा. ही बघा, ही बघा कशी धडपड करत आहे. ही चाव सुद्धा मारू शकते, तरी सुद्धा मी पकडलेला आहे. ही मला तर वाटते आताच जाळीमध्ये लागलेली आहे. हे बघा, जिवंत Mushi. ही बघा,
जिवंती.
खूप तडफडत आहे. आणि शिंगाडी पण आलेली आहे. शिंगाडी सुद्धा जिवंतच आहे. आपण शिंगाडी पण आता काढूया.
कोलबी आहे.
आणि आलेले आहे टायगर, तिला सुद्धा उंदीर लागलेला आहे. हे बघा, तिला सुद्धा खालेले आहे. ही थोडी लहान आहे, इथे मोठी सुद्धा येते. तुम्हाला सांगितलं होतं की वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला भेटतील कारगिलच्या जाडीमध्ये. वेगवेगळ्या प्रकारचे, सर्व प्रकारचे मासे लागतात. कोणाचा अपमान करत नाही ही झाडं. फर आलेलं आहे, लहानच आहे आणि याचा डोळा खालेला आहे. मी सांगितलं होतं जो केंड आहे ना, जो समुद्रातला उंदीर, तो बघा अशा पद्धतीने डोळे वगैरे खातो. तो आला ना तुम्हाला दाखवणारच आहे आम्ही तो कसा असतो. सुपर fish, हे बघा फर आलेला आहे. तुम्हाला सांगितलं होतं ना वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळतील. तर तुम्ही मावशाचं जाळात आलेलं आहे कोतवीला. हे बघा मावशा खुश. हे मावशाचं झाड आहे. म्हणजे आमची बोटवाल्यांची तर झाडे असतातच, परंतु एक जे बोटीमध्ये येणारे माणसं असतात त्यांची सुद्धा झाडे असतात. तर मावशाला चांगल्याच प्रकारचं आलेलं आहे. हे बघा मावशा खुश झालेला आहे आणि फ्रेश आहे म्हणून अति खुश आहेत. दोन जाडी घेतली, इतके मासे आहेत. हे बघा आता आपण पुढच्या जाडीकडे जाऊया, तर आपल्याला समजेल अजून कोणते कोणते मासे येतात. हे बघा आपण जी जाळी घेतली होती आता पुन्हा ते आम्ही टाकत आहे उद्यासाठी. ही टाकल्यावर आपण दुसरी जाळी घ्यायला जाणारच आहोत, म्हणून तुम्ही सब्र करा, मासे तुम्हाला पाहायला मिळतीलच. हे बघा जाळी टाकण्याची पद्धत बघा. आणि फायनली शिवंडीच्या झाडाकडे आलेलो आहोत. तर हे बघा जाळी उचलत आहेत, तुम्हाला दाखवेलच आता. जिवंत डोंडेरा, ते बोलते सुद्धा. हे बघा आवाज येतो त्याचा, जस्ट आताच लागलेला आहे वाटते. हे बघा, बघा आपल्या जाडीत खरवड आलेला आहे. हा खाण्यासाठी चविष्ट असते.
हा मावशी
आणि हे मावशाचं झाड आहे, मावशाच्या झाडात आला खरवड, परंतु खरवडचं काही सांगता येत नाही.
ताजो आहे, ताजो. हो.
आणि हे बघा अंडीवाला आहे, ही बघा पूर्ण भरलेला आहे.
म्हणजे ही मादी आहे, अंडीने भरलेली खरवड. ह्याला खरवड सांगतात. आता याचं नाव कसं पडलं ते आपल्याला काय माहीत नाही, परंतु याला खरवड सांगतात. तुमच्याकडे काय सांगतात ह्या माशाला कमेंट करून नक्की सांगा. आहे कॅमेऱ्यामध्ये दिसते का बघा, सुपर आहे शिवण. तुम्हाला सांगितलं होतं की शिवण येणारच आज. हे बघा सुपरची शिवण आलेली आहे. हे बघा जिवंत एकदम फडफडती. आणि मावशाच्या जाळ्यात आली एक सुपर शिवण, ही मावशाला आहे. आणि एक काढत नाही तेवढ्यात दुसरी आली आणि ती सुपरच आहे. ही बघा, ही बघा शिवण वर आलेला आहे. आपण जेव्हा बघितलं होतं ते कारगिलच्या जाडीमध्ये जेव्हा आलेला तो छोटा होता नाही का, आणि ज्याला आपण जेव्हा सांगितलं त्याला सोडलं तेव्हा सांगितलेलं go baby go call your dad. तर बघा त्याचा डॅड आलेला आहे, त्याचा बाप आलेला आहे. तरी पण हा थोडा छोटाच आहे, मोठा येणार.
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
ही बघा अंडीवाली चिंबोरी आहे, ही अंडी आहेत. आणि आता मी ही अंडीवाली जी चिंबोरी आहे त्याला मी पाण्यात सोडतो, जेणेकरून तिची अंडी वाढतील आणि चिंबोरीची संख्या अजून वाढेल. 4 जाळ्या भेटलेल्या आहेत, बघूया 4 जाळ्यामध्ये किती मासे आले. हे बघा, हे बघा ही मावशाची शिवंड आहे आणि ही आपली शिवंड आहे. हे 3 आहेत, 3 शिवंड आलेले आहेत त्या जाळ्यामध्ये आणि मावशाला एक आलेला आहे. आणि हे चिपटे वगैरे आहेत. तरी पण आपल्या अजून 8 जाळं घ्यायची बाकी आहेत, ती दाखवतोच तुम्हाला पुन्हा. साप आलेला आहे, समुद्री साप, कोस सांगतात आमच्याकडे. तुमच्याकडे हिला काय सांगतात कमेंटमध्ये नक्की सांगा. परंतु ही विषारी आहे, ते हिला जरा सांभाळून काढावं लागेल. मी काही गारुडी नाही, परंतु तरीसुद्धा आता काय करणार, काढावं लागतेच. हे बघा मेलेले आहे. आता आलेला आहे पुन्हा. मला तर वाटतं आता 4 होतील, 4 झाला हा 5 होईल आता. हे बघा जिपटे मात्र इथे दिसत आहेत आज, काल काही नव्हते, आज 5 आले. तर की राजा आलेला आहे, हा राजा आहे, माशांचा राजा, ह्याला राजा सांगतात. हे बघा हा राजाचा पिल्लू आहे, जिवंतच आहे. हे बघा.
काढल्यावर तुम्हाला पुन्हा दाखवतो मी. खूप गुंतलेला आहे, जिवंतच आहे, जिवंतच आहे. आणि आपण याला आता पाण्यात सोडतो आहोत. हे बघा गेला. Go baby go, no your dad call, no no your dad. <laughs> सुरुवात केलेले. कातला काढ, कातला काढ, कातला काढ.
ए रंगीला
आणि जिपटा आलेला आहे. हे बघा, सारखं घ्या, सारखं घ्या. हा कातला पडले बघा. हा आला आपल्या शिवंडीच्या झाडात जिपटा आला. हे बघा, हा बघा, ढुंढेरा सुद्धा आलेला आहे. इकडे थोडासा चिखल असल्यामुळे अशा प्रकारचे मासे सुद्धा लागतात.
ठोकले बेटा.
आणि आता जाळी टाकून झालेले आहेत. आता आपण घरी जात आहोत. परतीचा प्रवास. हा बघा, पूर्ण किनाऱ्याला धुकाच धुका आहे. धुका असा आहे की नजर हटी दुर्घटना घटी. आणि फायनली आता आम्ही किनाऱ्यावर पोहोचलेलो आहोत. बघा तुम्हाला शिवण दाखवतो आजचे किती आलेले आहेत ते. आणि ही बघा 3 शिवण सापडलेली आहे. ही सुपरच आहे, ही पण सुपर आहे. ही 200 ग्राम आहे. आणि 200 ग्राम म्हणजे आमच्याकडे 2000 रुपये किलो शिवण आहे. आणि ही 200 ग्रामची आहे, म्हणजे ही 400 रुपयाची एक पीस आहे. तुमच्याकडे किती रुपये किलोने शिवण देतात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आजचा ब्लॉग आपण इकडेच पूर्ण करूया आणि पुढच्या ब्लॉगसाठी आपण तयार राहूया.